सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता राणीने केलेल्या प्लानने शकुंतलाने सावीला किडनॅप केलेले असते आणि जेव्हा शकुंतलाने सावीला किडनॅप केल्याचे समजताच राजश्रीला दिलेल्या वचनाची पूर्ती करून राघव हा कृष्णाच्या मदतीने कशी सावीची सुटका करतो आणि जेव्हा आता सावीची सुटका होते त्याच वेळेस आता कृष्णाचा मुखवटा फेकून देत आता सिंधू ही राघवच्या कशी भरगच्च मिठीत येते आणि राणीच्या पापाची फाईल बाहेर काढून राणीला कसा चाबूक दाखवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता कृष्णा ही काय आहे आणि कशी आहे हे बघण्यासाठी आता शकुंतला अन्वीला घेऊन रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. पण आता घरी आलेल्या शकुंतलाचा कृष्णा ही चांगलाच माज उतरवते आणि जेव्हा आता शकुंतला कृष्णाच्या कानाखाली द्यायला निघते त्याच वेळेस आता शकुंतलाचा हात पिरगळवून कृष्णाने शकुंतलाला तिची लायकी दाखवून दिलेली असते. अन्वीला मुग मुलगा होण्यासाठी प्रेशराईज करणाऱ्या शकुंतलाला कृष्णाने आता तिचा माज चांगलाच उतरवलेला असतो. त्यामध्ये आता काकूला सुद्धा काही बोलता येत नसते. काकू म्हणते की या मुलीमुळे आमच्या राजश्रीला फरक पडलाय शकुंतला, तेव्हा आता काहीही करून आम्हाला हिला घरात ठेवावे लागत आहे. शकुंतला ताबडतोब आता मधुला तिच्याकडे बोलावते आणि म्हणते की मधुराणी, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या चोरट्या मुलीला तुम्ही जास्त दिवस घरात ठेवू नका, नाहीतर तुमच्यावरच ते उलटेल आणि तुमची जागा ती कधी घेईल ना ते सांगता येणार नाही. तर आता मधू म्हणते की तुमचं म्हणणं मला कळतंय शकुंतलाजी, पण राघव एवढ्या सहजासहजी आणि एवढ्या लवकर त्या कृष्णाला बाहेर काढणार नाही. इकडे आता कृष्णासुद्धा राजश्रीची जातीने काळजी घेत असते. राजश्रीचे सर्व औषधे, गोळ्या आणि सर्व काही जेवण वगैरे आता कृष्णाच बघत असते आणि राजश्रीला कसे खुश ठेवता येईल याकडे आता कृष्णाचे लक्ष असते. मात्र इकडे राजश्रीसुद्धा राघव आणि कृ सिंधू समजलेल्या कृष्णाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत असते. आता मात्र राजश्रीला सावीची खूप आठवण येऊ लागते. तेव्हा राजश्री म्हणते की राघव, आता सावीला बरेच दिवस झाले, तू तिला आपल्या घरी घेऊन ये. तेव्हा आता राघवने देखील राजश्रीला सावीला घेऊन येण्याचे वचन दिलेले असते. इकडे आता कृष्णा ही सिंधू आहे याची वारंवार राघवला प्रचिती येत असते, पण कृष्णा ती सिंधू आहे हे मानायला काही तयारच नसते. राघव विचार करतो की मला माहीत आहे ही नक्कीच कृष्णा आहे. आणि त्यानंतर आता राघवने एक आयडिया केलेली असते आणि विनूला राघव घेऊन घरी आलेला असतो.
राघव विचार करत म्हणतो की विनूला जर सिंधूने बघितले तर सिंधूच्या डोळ्यातील ते विनूचे प्रेम मला लगेचच समजेल आणि ही सिंधू आहे माझी खात्री होईल. इकडे आता विनू हा सिंधूची भेट घेण्यासाठी जातो, पण आता कृष्णा ही विनूला ओळखण्यास नकार देते. इकडे आता कृष्णा मात्र मधूची ती एकदमच चांगली फ्रेंड असल्याचे आता मधूसमोर आणि मधूबरोबर वागत असते. तेव्हा आता इकडे सिंधू विचारते की ए आपल्याला एक सांग ना ॲटम, ही सावी आणि विनू कोण आहे? ती राजेश्री मदर आपल्याला बोलत होती म्हणून मी विचारलं. तेव्हा आता विनू आणि सावी हे राघवची मुलं असल्याचे आता मधू ही कृष्णाला सांगते. इकडे मात्र आता राघव विचार करतो की काहीही करून मला वाटतंय की ही कृष्णा आहे की सिंधू हेच काही कळत नाही. जेव्हा आता विनू हा कृष्णाला भेटायला गेलेला असतो, म्हणजे सिंधूला भेटायला गेलेला असतो, तेव्हा राघव दरवाजातून आता सिंधू काय करते, विनूला ओळखते की नाही हे बघत असतो. पण आता कृष्णाने विनूला ओळखण्यास नकार दिलेला असतो. तेव्हा आता राघवला धक्का बसून राघव विचार करतो की मला वाटतंय की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि आता आईला बर लवकर बरं करण्यासाठी मला सावीला ती जिथे कुठे असेल तिला घेऊन यावंच लागेल. तर आता इकडे सिंधूने सुद्धा आता विनू आणि सावीची मधूकडून माहिती काढून मधूवरती करडी नजर ठेवलेली आहे. मधू काय करते, कुठे जाते आणि कुणाशी बोलते यावरती आता कृष्णाच्या वेशात सिंधू ही डोळा ठेवून असते. इकडे आता राघव म्हणतो की काहीही करून मला आता सावीला घेऊन यायलाच पाहिजे. त्यासाठी आता राघव हा सावीला शोधण्यासाठी पुन्हा जाणार असतो. तर आता राघव हा सावीला शोधण्यासाठी जाणार असल्याचे आता मधूला समजते आणि ताबडतोब मधू आता शकुंतलाला फोन करत म्हणते की शकुंतलाजी, मला एक खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. मधू म्हणते की राजेश्री आईने राघवला सावीला घेऊन येण्यासाठी सांगितले आहे आणि आता राघव सावीला शोधण्यासाठी घरातून निघत आहे, तेव्हा तुम्ही प्लीज काहीतरी करा आणि लवकरात लवकर त्या सावीला दुसरीकडे पाठवा आणि मला तुम्हाला भेटायचं सुद्धा आहे आणि मग मी तुमच्याशी बोलते, असे म्हणत आता मधू ही आता शकुंतलाच्या घरी जायला निघालेली असते आणि त्याच वेळेस आता कृष्णा ही मधूचे बोलणे ऐकते. आणि आता लगेचच सिंधूच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. शकुंतलाने सावीला किडनॅप केले आणि आता यामध्ये सर्व काही राणीचा हात असल्याचे सिंधूला समजते. तर आता इकडे मधू ही शकुंतलाच्या घरी जाण्यासाठी निघालेली असते. तेव्हा आता लगेचच इकडे सिंधू ही मधूचा पाठलाग करते. तर आता इकडे मधू शकुंतलाच्या घरी येते आणि म्हणते की काहीही करा शकुंतलाजी, पण राघवला काही सावी सापडली नाही पाहिजे. जर राघवला सावी सापडली तर मग आपलं काही खरं नाही. तेव्हा लवकरात लवकर त्या सावीला तुम्ही दुसरीकडे पाठवा.
तेव्हा आता इकडे शकुंतलाला सगळं आता समजलेलं असतं आणि अगोदरच आता शकुंतलाला त्या कृष्णाचा राग असतो. शकुंतला म्हणते की मैना राणी, तुम्ही आता त्या कृष्णाला बाहेर काढायचं बघा, मी या सावीचा कसा निकाल लावते ते बघाच. आणि आता सिंधूने ते सर्व बोलणे ऐकलेले असते. ताबडतोब आता मधू ही शकुंतलाच्या घरातून निघून जाते. पण त्याच वेळेस आता इकडे लगेचच शकुंतला शेराले बो शेराला बोलावते आणि म्हणते की आपल्या स्टोर रूममधून कोंडून ठेवलेल्या त्या सावीला ताबडतोब बाहेर काढा आणि तिला कुठेतरी आश्रमात पाठवण्याची व्यवस्था करा आणि कुणालाही ती सापडली नाही पाहिजे. सिंधू ते बोलणे ऐकते आणि पटकन आता राघवला फोन करून शकुंतलाने सावीला किडनॅप करून स्टोर रूममध्ये ठेवल्याचे सांगते. ती ऐकताच आता राघवला खूप राग आलेला असतो आणि त्याची गन घेत राघव आता वाऱ्याच्या वेगाने शकुंतलाच्या त्या अड्ड्यावरती येतो, जिथे आता शकुंतलाने सावीला किडनॅप करून ठेवले होते. सिंधू देखील तिथे आलेली असते आणि पटकन आता शेराच्या मदतीने शकुंतला ही सावीला दुसरीकडे घेऊन जाऊ लागते. पण त्याच वेळेस धाड टाकून राघव आणि सिंधू तिथे येतात आणि आता राघवने शकुंतलाला सावीला घेऊन जात असताना रंगेहात पकडलेले असते. एकेका गुंडांचा खात्मा करत आता शकुंतलावरती गन रोखून धरत राघवने सावीची सुटका केलेली असते. आणि आता राघवने सावीची सुटका करताच राघव हा शकुंतलाचे आता माज उतरून कसे भांडे फोडतो आणि हे सर्व राणीने घडून आणले असे आता सिंधू ही कशी राघव समोर आणते. आणि आता राणीच्या खोट्या डॉक्युमेंटची एकच फाईल आता सिंधूकडे असते आणि ती कशी बाहेर काढते आणि बाहेर काढून राणीच्या पापाचा हंडा आता सिंधू कशी राघवसमोर फोडते. तेव्हा आता चापकाचे फटके देत राणीची कशी रत्नपारख्यांच्या घरातून हकालपट्टी होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.